काय झालं त्याला, इथं लय खायला मिळालं, ते पचन व्हायना प्लॅस्टिकमुळे त्याला, आहे ना.
नाही आलं ना त्याच्यात.
एक मिनटं, तुम्ही जरा वर बघा फक्त. आता मी या लोकांना सांगून सांगून कटाळा हराम करत लोकांना. ठीक ठीक आहे.
तार पण आहे काय त्याच्यात?
ते प्लॅस्टिकच ते वा प्लॅस्टिकची वायर आहे.
हं, काय विचारा बघा, चेक करा. वायर आहे, वायर.
बांधलेले आहेत ना.
ह्याच्यातच टाकू ना का वर पुढं टाकू?
हं.
इकडे टाका साहेब.
नाही राव.
हं. माझ्याकडे घरी तीन गाय आहेत. त्यातली एक गाय चार दिवसापासून आजारी होती. डॉक्टरांना बोलवलं मी. डॉक्टरांनी दोन दिवस त्यांना अ, अ, प्रा प्राथमिक औषधं दिली. त्याच्यातून काय त्यांना निदान झालं की ते म्हटले तिच्या पोटात वेगळं काहीतरी असेल म्हणून ती खात नाही किंवा ती आजारी आहे, मग त्याला ऑपरेशन करायला लागेल. मग मी ते ठीक आहे म्हटलं, ऑपरेशन करा. ऑपरेशन केलं तर तिच्या पोटातून साधारणतः आठ साडेआठ किलो प्लॅस्टिक आणि वायर वगैरे सापडल्या. आणि आता तिचं ऑपरेशन व्यवस्थित झालं आहे आणि आता ठीक आहे तिचं. ठीक.
ते कशामुळे घडलं किंवा काय, तुम्ही काय सांगाल लोकांना?
नाही, हे प्लॅस्टिकमुळं घडलं आहे. हे प प्लास्टिक जितकं म्हणजे ब जनावरांनी ते प्लास्टिक लोकांच्या चुकांमुळेच होते. ते लोक त्याच्यात खरकटं वगैरे बांधून ते प्लास्टिक रस्त्यावर टाकतात. जाता येता जनावरं ते खातात आणि ते त्यांना अपायकारक आहे सगळं प्लास्टिकचा चारा.
तुमचं नाव सांगा.
दिलीप दगडे बोलतो मी.
बोलत राहा हां.
आणि.